नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे ईद मिलनचा कार्यक्रम. वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद आणि मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजीभाई नदाफ उर्फ मुन्नाभाई यांच्या वतीनं शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गोल्डन हॉल, मुळेगाव रोड या ठिकाणी ईद मिलन कार्यक्रम व वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सोलापूरचे सर्व चालक मालक, चालक प्रतिनिधी, विविध प्रशासकीय अधिकारी व सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी व महासंघाच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार असल्याचं आज पत्रकार परिषदेत सांगण्यात आले.
यार्ड सोल आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूरची बाजार समिती आहे, तीन नंबरची बाजार समिती आहे, मोठी बाजार समिती आहे. कांदा आणि डाळिंबची आवक मोठ्या प्रमाणात होत असते इथं. त्याच्या निमित्ताने मार्केट यार्डमध्ये वेळोवेळी ट्रॅफिक जाम, बरेच काही मुद्दे आहेत. तरी आम्ही मेळावा तर घेणार होतो, ईद मिलनचा कार्यक्रम बी घेणार होतो. त्या त्याच्यासाठी आम्ही शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांना पण आमंत्रित केलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्याला पण आम्ही सांगणार आहोत आणि महापालिका आयुक्ताला बी सांगणार आहोत, पोलीस आयुक्ताला बी सांगणार आहोत. असे बरेच काही अधिकाऱ्याला आम्ही बोललेलो आहोत. त्याच्यामध्ये किती जण येते ते आम्हाला श सांगता येत नाही, पण आम्ही आवर्जून त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी आम्हाला जे मार्केट यार्ड परिसरामध्ये नेहमी हैदराबाद रोडला किती अडचण येते ती आम्हाला हे मुद्दा प्रशासनाला आणि शासन प्रशासनाला जाणीव करून द्यायचा आहे. तिच्यासाठी विजयकुमार देशमुख मालक आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या कार्यक्रमाला मी येणार आहे आणि तुमच्या समस्या ऐकून घेणार आहे, म्हणून त्यांना आम्ही आमंत्रित प्रमुख कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना अध्यक्ष म्हणून बोलवलेलं आहात. तरी आमचा हा ईद मिलनचा कार्यक्रम सर्व धर्म समभावाच्या वतीनं असेल. तरी आमचा मुद्दा या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये संदेश हे द्यायचा आहे की ड्रायव्हर हा अर्थकणाचा देशाचा कणा आहे. तर जो ड्रायव्हर जो काम करत असतो ते ड्रायव्हरचीच जाणीव कोण करत नाही. तर महाल वाहतूक ड्रायव्हराचे बरेच समस्या आहेत. मार्केट यार्ड हैदराबादला जाणारा जो रस्ता सर्व्हिस रस्ता आहे ते रस्त्याचं काम पुरेसं झालेलं नाही. काल मी नॅशनल हायवे प्राधिकरण साहेबाकडे बी गेलो होतो, आज बी जाणार आहे. त्यांना जाऊन सविस्तर सांगण्याला तिने मला वेळ दिली ती आजचं. तर काय बरेच असले प्रश्न आहेत, ते प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे ईद मिलनचा कार्यक्रम आणि मेळावा घेतलेला आहे. का की वाहतूक चालकाकडे कुणाचं लक्ष नाही. जसं की रिक्षा चालकाची समस्या रियाजभाई वेळोवेळी मांडून काय रे पूर्ण प्रश्न तर मार्गी लागले नाहीत, तरीसाठी मोठे माल वाहतूकचे चालक आहेत ती जे मालक आहेत ती त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी प्रयत्न करता करत आहेत. बघू आता या प्रयत्नामध्ये किती यश येत आहे. तरी आम्ही हे कार्यक्रम हे ड्रायव्हराच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही घेतलेला आहे.